आत्ताच या ठिकाणी साधारणतः गोंधळवस्तीमधील अशोक वाघमारे यांचे चिरंजीव रवी वाघमारे व त्यांचे कुटुंब आज सकाळपासून आ- आपल्या पोटासाठी खळगी भरण्यासाठी दिवसभर आपल्या अ, गावोगावी जाऊन या ठिकाणी व्यापार करण्याचा व्यवसाय त्यांचा करत असतात. या ठिकाणी गोंधळवस्तीमधील अ, आपल्या स- वाघ रवी वाघमारे यांच्या घराला कुलूप असताना शॉर्ट सर्किट झाल्यानंतर झाल्यामुळे आगीचं तांडव त्या ठिकाणी अ, आपल्याला पाहायला मिळालं आणि कशाचा धूर येतो म्हणून त्यांचे चुल भाऊ त्या ठिकाणी पळत येऊन ते कुलूप तोडून आत पाहतो तर काय त्या ठिकाणी सर्व अ, अस्तव्यस्त वस्तू पडलेली, जळून खाक झालेली वस्तू त्या ठिकाणी त्यांना अ, निदर्शनास आले. तर या ठिकाणी अ, एम अ, अग्निशामक दलाला फोन केल्यानंतर त्या ठिकाणी तातडीने अग्निशामकाची अ, वा आ- आ- गाडी येऊन त्या ठिकाणी अग्निशामकाचे लोक येऊन पाण्याची अ, आग विझवली पाणी मारून. त्यानंतर एम एस सी बीचे फोन केले असता एम एस सी बीच्या लोकांनी तातडीने येऊन तिथं अ, लाईटची व्यवस्था बंद केली आणि मोठा होणारा अनर्थ त्या ठिकाणी टळलेला आहे. आणि अत्यंत गरीब परिस्थितीच्या बिकट परिस्थिती हाल करणारे लो लोकांना ही घटना घडल्यानंतर अ, गरीब परिस्थितीमध्ये ते पोट भरत असतात. अशा लोकांचा जो अ, वर्षभराचा जो कमाई असतो त्या ठिकाणी जळून खाक झालेला आहे आणि या ठिकाणी त्यांचं अ, नव्वद ते एक लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे. मी महापालिकेच्या आयुक्तांना, अ, आपत्ती व्यवस्थांना देखील विनंती करतो की त्यांनी त्यांच्या कुटुंबाकडे पाहून, त्यांची आर्थिक परिस्थिती पाहून, त्यांचं नुकसान पाहून आर्थिक मदत मिळावी अशी मी आयुक्त साहेबांना आणि आर्थिक अ, आपत्ती व्यवस्थापनाला मी विनंती करतो.